सर्व शासकीय कर्मचारी बंधूंनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हबच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, 31 ऑक्टोबर 2005 हा दिवस सर्व शासकीय कर्मचाऱ्याच्या इतिहासातील अत्यंत काळा दिवस आहे आणि याच दिवशी जीवनाची संध्याकाळ सोनेरी करणारी व्यवस्थाच खंडित करण्यात आली आणि हक्काच्या पेन्शनवर गदा येऊन मयत होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची राख रांगोळी करणारा शासन आदेश बाहेर पडला. म्हणूनच 31 ऑक्टोबर हा दिवस काळा दिवस म्हणून आपण सर्वांनी पाळायचा आहे. जी आपल्या हक्काची पेन्शन होती ती पेन्शन बंद करण्याचं काम याच दिवशी झालं होतं. सर्व बांधवांना विनंती आहे की हा काळा दिवस म्हणून आपण 31 ऑक्टोबर आपल्या कार्यालयामध्ये सुरू करायचा आहे. सर्व शासकीय कार्यालयात सर्व कर्मचारी काळी फीत लावून या दिवशी काम करावे अशी सर्वांना विनंती आहे. तर मित्रांनो, त्याबद्दलचीच ही बातमी आहे आणि त्यावर आधारित हे आंदोलन केलं जाणार आहे. जुन्या पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांचे जवाब दो आंदोलन. 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना 1983-84 ची जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी राज्याचे वित्तमंत्री यांना जुनी पेन्शनबाबत जाब विचारण्यासाठी 31 ऑक्टोबरला जवाब दो आंदोलन करण्यात येणार आहे आणि या आंदोलनात हजारो कर्मचारी सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीने आतापर्यंत राज्य कर्मचाऱ्यांनी बरेच राज्यव्यापी आंदोलन केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 2 व 3 ऑक्टोबर रोजी मुंबईला पेन्शन दिंडी आयोजन करण्यात आले होते. परंतु शासनाने ऐनवेळी परवानगी नाकारल्याने नाईलाजाने आझाद मैदान मुंबई येथे 2 दिवस संघटनेने धरणे आंदोलन केलेले आहे. परंतु मागण्याची पूर्तता झाली नाही आणि अन्यायकारक पेन्शन योजनेला 31 ऑक्टोबर रोजी 13 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचाच निषेध म्हणून वित्तमंत्र्याचा संपर्क कार्यालयावर नागपूर विभागासह महाराष्ट्रातील हजारो कर्मचाऱ्यासह मोर्चा काढून जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी जवाब दो आंदोलन पुकारण्यात आले आहे. राज्याचे वित्तमंत्री विरोधी पक्षात असताना कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजेत यासाठी प्रयत्न करीत होते. तसेच पत्रही त्यांनी त्यावेळी मुख्यमंत्र्यांना दिले होते आणि ते पत्र सुद्धा आपल्या चॅनलवर आपण दिलेलं आहे. मात्र आज तेच राज्याचे वित्तमंत्री असल्याने जुनी पेन्शनचं काय झालं याचा जाब विचारण्यासाठी वित्तमंत्री जवाब दो जवाब दो या अनोख्या आंदोलनाचे आयोजन आयोजन वित्तमंत्री यांच्या चंद्रपूर जिल्ह्यात करण्यात येणार असल्याची माहिती राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी दिली असून यावरही न्याय न मिळाल्यास जुनी पेन्शनसाठी लढा अधिक तीव्र करणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, जी काही नवीन योजना आपल्या सर्वांकरिता लागू केलेली आहे ती अतिशय अन्यायकारक आहे आणि यामध्ये आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचं आर्थिक संरक्षण यामध्ये नाही आहे. त्यामुळे 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना 1983-84ची जुनी पेन्शन योजना लागू करणं अतिशय गरजेचं आहे. विरोधाभास असा आहे मित्रांनो, जे काही पदाधिकारी आहेत जसे की आमदार, खासदार किंवा मंत्री यांनी जर एक दिवस जरी शासनाची सेवा दिली तरी सुद्धा त्यांना मरेपर्यंत पेन्शन आहे. त्याचबरोबर न्यायालयामध्ये सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू आहे. बऱ्याचशा राज्यामध्ये 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा जुनी पेन्शन लागू केलेली आहे. असं असताना सुद्धा जाणीवपूर्वक महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम हे शासन करत आहे. जे शासकीय कर्मचारी त्यांची सेवा 25 ते 30-30 वर्ष पूर्ण आयुष्यभर शासनासाठी देतात त्यांना मात्र सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर काही मिळत नाही. असं का? तर हे सर्व बदलण्याकरिता आपण सर्वांनी 31 ऑक्टोबर हा काळा दिवस आपल्या कार्यालयामध्ये पाळायचा आहे. मित्रांनो, जर आपण या आंदोलनामध्ये सहभागी होऊ शकत नसाल तरी सुद्धा आपण सहभागी याच्यामध्ये होऊ शकता. ते कसं मी आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती आपण आपल्या जास्तीत जास्त कर्मचारी बांधवांपर्यंत व्हॉट्सअप, यूट्यूब, फेसबुक, ट्विटरच्या माध्यमातून पोहोचवायची आहे. जे झोपलेलं सरकार आहे त्यांना जागे करण्यासाठी हा व्हिडिओ आपण व्हायरल करायचा आहे. ही माहिती सर्व कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचवायची आहे. बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना अजून माहीत नाही की आपल्याला जुनी पेन्शन योजना सुरू आहे किंवा नाही. नवीन पेन्शन योजना जी आपल्याला NPS आहे, जी की अंशदान निवृत्ती वेतन योजना आपण म्हणतो, ती अतिशय घातक आहे आणि त्यामध्ये कर्मचाऱ्यांचं मोठं नुकसान आहे. याबद्दलचे फायदे तोटे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना अजून माहीत नाही. त्यामुळे आपल्या कर्मचारी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा. त्याचबरोबर झोपलेलं जे सरकार आहे त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ, ही माहिती पोहोचवा, कशा प्रकारे अन्याय हा आपल्यावर होत आहे. तर मित्रांनो, या सर्व अन्यायाला वाचा फोडण्याकरिता आंदोलन करण्यात येत आहे. जेव्हा विरोधी पक्षामध्ये सुधीर मुनगंटीवार हे विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी खुद्द त्यांच्या लेटरहेडवर मुख्यमंत्र्याला मागणी केली होती की सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली गेली पाहिजे. परंतु आज ते सरकारमध्ये आहेत आणि वित्तमंत्री सुद्धा आहेत. त्यामुळे वित्तमंत्र्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना जी की 1983-84 आहे ती लागू करणं गरजेचं आहे.
तर या आंदोलनामध्ये आपण जर डायरेक्टली सहभागी होऊ शकत नसाल तरी इनडायरेक्टली आपण मात्र त्यामध्ये नक्की सहभागी होऊ शकाल. मित्रांनो, जोपर्यंत आपण जागे होणार नाही, यासाठी आपण आंदोलन करणार नाही, तोपर्यंत मित्रांनो आपल्याला जुनी पेन्शन योजना मिळू शकणार नाही. त्यामुळे आपलं सुद्धा कर्तव्य आहे. जुनी पेन्शन महाराष्ट्र राज्य जुनी हक्क पेन्शन संघटना तर यासाठी लढत आहे, त्यांच्या पाठीशी सुद्धा आपण उभं राहणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आंदोलन राज्याध्यक्ष वितेश खांडेकर, राज्य सल्लागार सुनील दुधे, राज्य महिला उपाध्यक्ष मनीषा मडावी तसेच नागपूर विभागीय अध्यक्ष आशुतोष चौधरी यांच्या नेतृत्वात करण्यात येणार आहे. या आंदोलनात महाराष्ट्रातील जास्तीत जास्त राज्य कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन चंद्रपूर जिल्हाध्यक्ष निमकर, जिल्हाध्यक्ष राज कडक, त्याचबरोबर इतर जे काही पदाधिकारी आहेत या संघटनेचे यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण 31 October हा दिवस काळा दिवस म्हणून कार्यालयामध्ये पाळायचा आहे. आपल्या जेवढ्या काही संघटना आहेत कर्मचाऱ्यांच्या, त्यांना त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आपण याबद्दल माहिती द्यायची आहे. तशा प्रकारचं आपलं एक निवेदन सुद्धा आपण द्यायचं आहे. संबंधित कार्यालय प्रमुख यांना तशा प्रकारचं आपल्या संघटनेमार्फत निवेदन द्यायचं आहे आणि हा दिवस आमच्यासाठी कशा प्रकारचा काळा दिवस आहे हा त्याचा उल्लेख करायचा आहे आणि आपल्याला 1983-84 ची जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आपण प्रयत्नशील राहायचं आहे. मित्रांनो, 2005 नंतरचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर अतिशय मोठा अन्याय हा शासनाकडून होत आहे, त्यासाठी आपण डोळे उघडणं अतिशय गरजेचं आहे. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्या कार्यालयातील आपल्या जेवढ्या काही संघटना आहेत त्या संघटनेच्या मार्फत आपलं निवेदन हे जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत पोहोचलेलं पाहिजेत आणि ते निवेदन जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री त्याचबरोबर वित्तमंत्री यांच्यापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजेत. मित्रांनो, आपल्या सर्वांचा सहभाग यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. बऱ्याचशा संघटना आणि कर्मचाऱ्यांच्या संघटना ज्या आहेत त्यांचा पाठिंबा या जुन्या पेन्शनकरिता आहे, परंतु त्यासाठी आपण लढा उभारणं तेवढंच गरजेचं आहे. वेगवेगळ्या मार्गाने महाराष्ट्र राज्य जुनी हक्क पेन्शन संघटना ही आंदोलन करत आहे, त्यामध्ये आपण सुद्धा आपला सहभाग नोंदवायचा आहे. तर 31 ऑक्टोबरला आपण आपल्या तालुका कार्यकारिणी तहसीलदारामार्फत तर जिल्हा कार्यकारिणी जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचं आहे आणि यासाठी आपण प्रयत्नशील राहायचं आहे. आपल्या जे काही संघटनेचे अध्यक्ष असतील किंवा आपल्या ज्या काही वेगवेगळ्या संघटना असतील त्या सर्व संघटनेच्या जे अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील त्यांना आपण विनंती करायची आहे आणि अशा प्रकारचं निवेदन हे द्यायचं आहे. जवाब दो आंदोलन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पेन्शनबाबत घेतलेल्या दुहेरी भूमिकेचे उत्तर मागण्यासाठी नागपूर व अमरावती विभागाच्या वतीने जवाब दो आंदोलन चंद्रपूर जिल्ह्यामध्ये करण्यात येणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे.
नो पेन्शन नो वोट या ट्रेडचा वापर करून ट्विटरवर डिजिटल आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात यापूर्वी सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर आपण ट्विटरच्या माध्यमातून आपलं tweet no pension no vote या ट्रेडचा आपण वापर करायचा आहे आणि हे सर्व जे काही आपले ट्विट आहेत हे वित्तमंत्री, मुख्यमंत्री यांना ट्विट करायचे आहेत, फॉरवर्ड करायचे आहेत. तर सदरील आंदोलन हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त कर्मचारी, अधिकारी, त्याचबरोबर मुख्यमंत्री, वित्तमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि झोपलेलं सरकार जागा करण्यासाठी आपण हा व्हिडिओ, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करायची आहे. मित्रांनो, सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवायची आहे. जवाब दो तुमको देना होगा, पेंशन तो तुमको देनी होगी. तर जो पेन्शन की बात करेगा वही भविष्य में राज करेगा, असं सुद्धा आपण म्हणायचं आहे. जवाब तो तुमको देना होगा, पेंशन तो तुमको देनी होगी, जो पेन्शन की बात करेगा वही भविष्य में राज करेगा. तर जवाब दो आंदोलनामध्ये आपण सर्व जे काही कर्मचारी बांधव आहेत त्यांनी सहभागी व्हायचं आहे. अतिशय अन्यायकारक जे आपल्याला NPS जी अंशदान निवृत्तीवेतन योजना आपल्यासाठी चालू केलेली आहे, अतिशय घातक आहे. यामध्ये कर्मचाऱ्याला कोणत्याही प्रकारची शाश्वती नाही. एखादा कर्मचारी जर सर्व्हिसमध्ये मृत्यू पावला तर त्यांच्या कुटुंबियासाठी कोणत्याही प्रकारचं संरक्षण शासनानं दिलेलं नाही. ज्या शासनाच्या सेवेकरता आपण अख्खं आयुष्य घालतो त्या शासनाकडून जर आपल्या अशा प्रकारची फसवणूक होत असेल तर मित्रांनो, आपण सर्वांनी वेळेच जागी होणं अतिशय गरजेचं आहे. बरेचसे कर्मचारी जे 2005 नंतरचे आहेत ते सेवेमध्ये मृत्यू झालेले आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांना कोणत्याही प्रकारचा लाभ हे शासन देऊ शकलं नाही आहे. ही सत्यस्थिती आहे. त्यामुळे आपण सर्वांनी जागं व्हायचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवायचा आहे. मित्रांनो, जो आपल्याला प्लॅटफॉर्म मिळेल त्या प्लॅटफॉर्मवर आपण नक्कीच हा काळा दिवस आपण त्याची जाणीव करून संबंधितांना द्यायची आहे. तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचे धन्यवाद. आतापर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. अतिशय महत्त्वाची शासन निर्णय, परिपत्रक, त्याचबरोबर शासकीय कर्मचाऱ्यांकरता आलेली महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत असतो. आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. आपण सर्वांनी व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.